एकवीस तारखेला फेब्रुवारीला दुपारी चार वाजता हे साहित्य संमेलन सुरू होईल, तीन दिवसासाठी दिल्लीला. तुम्हा सगळ्यांना निमंत्रण आहे.
काल आपण भेटून आलात, त्या संदर्भात सीएम साहेबांशी काही आज बोलणं झालं?
त्यांना एवढंच सांगितलं की स्थिती अतिशय गंभीर आहे आणि त्याची काळजीपूर्वक नोंद घेतली.
बोलणं झालं नेमकं?
हे तुम्ही ऐकलं काय?
बातम्या पण गेल्या होण्यात, तुम्ही सांगा.
ते काय नाही, यंदाचं साहित्य संमेलन दिल्लीला आहे, त्याचं उद्घाटनाला त्यांनी यावं अशी सगळ्या मराठी भाषिकांची, साहित्यिकांची अपेक्षा आहे. तर मी त्यांना सुचवलं होतं आणि ते त्यांनी स्वीकारलेलं आहे. एकवीस तारखेला फेब्रुवारीला दुपारी चार वाजता हे साहित्य संमेलन सुरू होईल, तीन दिवसासाठी दिल्लीला. तुम्हा सगळ्यांना निमंत्रण आहे, स्वतःच्या खर्चाने.
साहेब, भीमथडी जत्रेला यावं असं मुख्यमंत्र्यांना आमंत्रण दिलं वहिनी साहेब?
हो, दिले.
मुख्यमंत्र्यांना. साहेब, तुम्ही फोनवर बोललात का या संदर्भात? काय तुम्ही आनंद घेतला, फिरला खूप, काय काय बघितलं?
नाही, असं त्याची काही चर्चा झाली नाही. दुसऱ्या कामासाठी मी त्यांना बोललो होतो
साहेब, राज्यामध्ये ज्या पद्धतीने घटना घडतात त्या संदर्भात काही बोलणं झालं का मुख्यमंत्र्यांशी?
की ही जागा नाही.
नाही, काल आपण भेटून आलात, त्या संदर्भात सीएम साहेबांशी काही आज बोलणं झालं?
त्यांना एवढंच सांगितलं की स्थिती अतिशय गंभीर आहे आणि त्याची काळजीपूर्वक नोंद घेतली हवी आहे. ठीक आहे.